दर्शितम सर्व पूर्णम. एवढं सुंदर वर्णन करतात, भगवती मातेची आराधना करतात. माता राणी हो दुर्गा राणी, माता राणी हो दुर्गा राणी,
माता राणी हो दुर्गा राणी, माता राणी हो दुर्गा राणी,
माता राणी हो दुर्गा राणी, माता राणी हो दुर्गा राणी,
माता राणी हो दुर्गा राणी, माता राणी हो दुर्गा राणी,
माता राणी हो दुर्गा राणी,
माता राणी हो दुर्गा राणी,
माता राणी हो दुर्गा राणी,
माता राणी हो दुर्गा राणी,
माता राणी हो दुर्गा राणी, माता राणी हो दुर्गा राणी,
माता राणी हो दुर्गा राणी, माता राणी हो दुर्गा राणी.
हरि बोल. हो, एवढी सुंदर आराधना सुरे. या देवी सर्व भूतेषु शक्ती रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. हे भगवती मैया, माझ्या आराधनेला प्रसन्न हो. हे म्हणले माझ्या आराधनेला किती 3000 वर्ष तपश्चर्या केली दक्ष प्रजापतीने. 3000 वर्ष कठोर तप केलं महाराज. दक्ष प्रजापतीचे ते उग्र तपश्चर्या पाहून माझी भगवती माता महाराज प्रागट्य झालं. भगवती मात की जय, भगवती मात की जय, भगवती मात की जय.
प्राकट्य झालं महाराज, एवढं सुंदर रूपडं मा. आणि भगवती मातेला बघितलं दक्ष प्रजापतीने आणि सांगितलं की मा, माझी इच्छा आहे की तुम्ही माझ्या पोटी जन्माला यावं. त्यावेळेस भगवती माता म्हणते, मी तुमच्या घरी जन्माला येते म्हणजे तुमच्या पोटी जन्माला येते, पण माझी एक आट आहे. म्हणले काय आट आहे? मी प्रागट्य झाल्याच्या नंतर तुमच्या घरी राहील, पण माझा अपमान होता कामा नये, माझा अनादर झाला नाही पाहिजे. माझा जर अनादर झाला तर त्या क्षणी मी तो देहत्याग करीन आणि माझ्या परमतत्वाला मी जाऊन पोहोचेन. दक्ष प्रजापतीने हात जोडले, मा मी तुझा कधी अनादर करणार नाही, तुझा कधी अपमान करणार नाही, फक्त तो ये म्हणले. महाराज आशीर्वाद दिला आणि गेलेत. नंतर ब्रह्माजीच्या आज्ञेने महाराज दक्ष प्रजापतीची मैथुनी सृष्टी सुरू झाली. दक्ष प्रजापतीची पत्नी आश्क्री याच्यापासून महाराज तिला 10,000 मुलं झाले. या पत्नीपासून किती? 10,000 मुलं झाले महाराज. पण या 10,000 मुलाला सुद्धा नारदजीने उपदेश केला. मुलाला सांगितलं जा तुम्ही थोडं तप करा म्हणले. मुलं तप करण्यासाठी निघाले, पण ज्यावेळेस नारदजी मध्ये आले, नारदजीने सांगितलं का हो कुठले तुम्ही? म्हणले आम्ही दक्ष प्रजापतीचे मुलं आहोत म्हणले, त्यांच्या पोटी आलेली संतान आहोत. बरं बरं, कुठं चालत तुम्ही? म्हणले आम्हाला मैथुनी सृष्टीला त्यांना हात भार लावायचा आहे म्हणून चाललोय म्हणले आम्ही. म्हणजे काय करणार संसार करून? संसार करून काय करणार? आतापर्यंत एवढ्या लोकांनी संसार केला, काय केलं? म्हणले एक करा, संसारात आसक्त होण्यापेक्षा भगवान परमात्म्याकडे आकर्षित व्हा, जन्म मरणाचा फेरा चुकेल म्हणले. म्हणले कसं आम्हाला काही कळलं नाही. त्यावेळेस सांगितलं म्हणले त्या दक्ष प्रजापतीच्या मुलांना महाराज एवढं सुंदर उपदेश करतात ना, एवढं गोड बोलतात. म्हणले असा कोणता देश आहे की तिथे एकच पुरुष आहे? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या म्हणले तुम्ही. असा कोणता देश आहे की तिथे एकच पुरुष आहे म्हणले. म्हणले असा कोणता देश आहे की तिथे एकच पुरुष आहे? पुरुष तर सगळे आहेत की नाही म्हणले, सगळ्या देशामध्ये पुरुष आहेत. म्हणले नाही, असा एकच देश आहे म्हणले. कोणता? या सगळ्या पुरुषामध्ये एकच म्हणले पुरुष आहे, तो म्हणजे ईश्वर, तो म्हणजे भगवान परमात्मा. आणि त्या भगवान परमात्म्याला आपण प्राप्त करून घ्यायचं. मग आम्ही जरी पुरुष असतो की नाही, पण आम्ही सुद्धा स्त्री भावनेच भगवान परमात्म्याची भक्ती करतो का नाही? हा, इथे या सृष्टीवर आलेले महिला मंडळ असू दे किंवा पुरुष मंडळ असू दे, हे शेवटी कोण आहे देवाच्या? हा, म्हणून माझे ज्ञानोबा आहे बघा ना, स्त्रीची भाषा वापरून बोलतात, माता माऊलीची भाषा वापरून बोलतात. अनेक साधू संत आहेत आमचे. माझे ज्ञानोबा काय म्हणतात, रूप पाहता लोचने सुख झाले हो, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. स्त्रीचीच भाषा आहे की नाही? हा, जीवीची या जीवा, प्रेम भावाची या भावा, तुझ वाचून केशवा अणु न आवडे. ज्यावेळेस गोपिकेच्या भावामध्ये साधू संत बोलतात, किती सुंदर बोलतात. माझे तुकोबाराय म्हणतात, हरिबीन रहिया न जाए जिहीरा, हरिबीन रहिया न जाए जिहीरा, कब की थाड़ी देख रहा है, कब की थाड़ी देख रहा है, क्या मेरे लाल कवन चुके भये, क्या मेरे लाल कवन चुके भये. विरहामधल्या ज्यावेळेस गवळणी वाचतो का ना मग आपण, माझे ज्ञानोबाराय म्हणतात, कृष्णे वेधीने विरहीने बोले, चंद्रमा करी तो उगारा माये, चंद्रमा करी तो उबारा माये. पुरुष असून सुद्धा स्त्रीची भावना मनामध्ये आहे. आणि खरंच सांगू, तुम्ही जे आहेत की नाही मा, जेवढ्या माझ्या माता माऊली इथं बसलेल्या आहेत, तुमचं अंतकरण लवकर पाजळतं आहे का नाही? मऊ अंतकरण आहे तुमचं, मऊ अंतकरण आहे, म्हणून तुम्हाला देव सुद्धा लवकरच भेटतो. हा, तुमच्या इतकं मऊ नाही. आम्ही कसे, आम्ही कठोर आहोत ना, होईल, पाहू, करू, पण तुमच्याकडे तसं नाही. हा, कोणी जर तुमच्याविषयी बोललं ना, टपकन डोळ्यातून आसरू येतात. आता दोन चार माता मला रडायलाच बोलायला लागलो, आहे का नाही? लगेच रडते, कारण की मऊ आहे. आणि देवाला मऊ अंतकरण लागतं, कठोर लागत नाही. देवाला देव एकच पुरुष आहे. तुम्ही आम्ही सगळ्या स्त्रियाच आहोत, तुम्ही स्त्रिया नाही, आम्ही बी स्त्रियाच आहोत. हा, म्हणून देवाला सांगितलं पाहिजे, देवा मला तुला वरायचंय ना, म्हणून असा कोणता देश आहे की तिथं एकच पुरुष आहे? मग एकच पुरुष आहे तो देश म्हणजे महाराज ईश्वर, हा एकच पुरुष आहे म्हणजे या देशामध्ये. नंतर प्रश्न विचारला, असं कोणतं गाव आहे की ज्या गावातून बाहेर यायला रस्ताच नाही? असं कोणतं गाव आहे की ज्या गावातून बाहेर जायला रस्ताच नाही म्हणले? आता रस्ते आहेत की नाही? मग काल मला वाटलं इकडून थोडा खराब रस्ता आहे, आपण जरा ओझर मार्गे जाऊ. बाबा 7 इकडंच वाजले मला कीर्तनाला जायला. त्या फरवडच्या नदीतून गाडी घातली ना, गाडीच अशी झाली, 2-4 लोक आले, लोटली तेव्हा गाडी पुढे गेली. मग रस्ते कसे का होईना पण आपल्या गावाला आहेत की नाही? आहेत ना रस्ते. मग असं कोणतं गाव आहे त्या गावाला एकच रस्ता आहे? म्हणले कोणतं गाव आहे तर ऐका, असं एकच गाव आहे म्हणले की त्या गावाला एकच रस्ता आहे, मोक्षरूपी नावाचं गाव आहे ते. हा, मोक्षाचं गाव आहे का नाही? मोक्ष नावाचं गाव आहे आणि तिथं एकच रस्ता आहे, तो म्हणजे मृत्यू. रस्ता कोणता आहे? मृत्यू नावाचा, बरं का. जन्म आणि मृत्यू, जन्म आणि मृत्यू या गावातून जर आपल्याला सुटायचा असेल तर एकच रस्ता आहे, म्हणजे कोणता? मोक्षरूपी नावाचा. कोणता? मोक्षरूपी नावाचा. किती जन्म झाले आणि किती आलो हे माहित नाही, किती झाला फेरा गणित नाही जी दातारा, किती वेळा जन्मावावे नित्य भावे फजित, म्हणून या जीव भ्याला शरण गेला विठोबास. किती जन्म झाले माहित नाही म्हणले, म्हणून मोक्षरूपी नावाचा एकच रस्ता आहे. मोक्षापर्यंत जर पोहोचायचं जर असेल तर भगवान परमात्म्याची भक्ती करायची तरच मोक्ष प्राप्त होते. आपलं झालंय कसं माहितीये का? देवाने आपल्याला पाठवलं या मृत्यू लोकांमध्ये की आता या जन्मामध्ये तरी तुमचा सार्थक करून घ्या बाबा हो, या जन्मात तर या जन्म मरणाचा फेरा चुकवा. आपलं कसं झालं बाबा, पूर्ण गावाला पूर्वी येस असायची, येस अशी बांधलेली असायची का नाही? मग असे कडे बंद असायचे, म्हणजे बाहेरचा माणूस एकदम दुसरा चोरटा गिरटा गावात आला नाही पाहिजे. गावातून एकच रस्ता असायचा बाबा, एक गेट उघडलं की सगळ्या गावात बाहेर जायचं, आहे का नाही? मग त्या गावात एक अंध अपंग माणूस आला, पाहुणा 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 आला आला पाहुण्याच्या घरी गेला. पाहुण्याला थोडी घाई होती म्हणून त्या ज्या घरी आलता का नाही त्या घरचा पाहुणा महाराज, त्या घरचे मालक सकाळीच निघून गेले आणि पाहुण्याला सांगितलं, पाहुणे बुवा तुम्ही आता जेवण गिवण करा आणि नंतर तुम्ही जा. बरं म्हणले चालतं. म्हणजे रस्ता रस्ता काय नाही म्हणले, आमच्या घरची मंडळी तुम्हाला त्या भीती लावून देतील आणि अशा गोल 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 भीतीन फिरले आणि जिथं भीत संपली की तोच रस्ता आहे. म्हणजे गावाला एकच रस्ता आहे. किती? एकच रस्ता. ते गेट आले की तुमच्या हातात लागून तिथून बाहेर पडायचं म्हणले, मग तुम्ही बाहेर जाता. बरं बरं म्हणलं ठीक आहे.
घर मालक निघून गेला, याचं जेवण वगैरे झालं आणि नंतर पाहुणे सांगितलं, अहो ऐका ना, मला एकदा त्या भीतीला लावून द्या म्हणले, एसीची आहे की नाही, मला बाहेर निघायचं. बरं बरं म्हणले, चालतं. मा त्या भीतीला असा हात लावला होता. अंध माणसाचा असं आहे बाबा, अंध माणसाने एकदा हात पकडला की नाही, आंधळा माणूस आपला हात कोणाच्या हातात देत नाही. त्याला जर चालायचं असेल तो आपला हात धरतोय असा, त्याचा हात कधी जात नाही तर तुम्ही देऊन पहा, त्याचा हात आपल्या हातात देत नाही, आपला हात त्याच्या हातात धरतो. त्याला माहिती याचा एकदा हात धरला की हे कुठं जाणार आहे. आणि जर आपला जर हात याच्या हातात दिला, आपलं कुठं बी नाही असे. त्या पाहुण्याने बाबा त्या भीतीला असं हात लावत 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 आणि नेमकंच बाबा ते गेट येणार, बाहेर पडायची, बाहेर एंट्री येणार बाबा. तेवढ्यात काय करायचं माहितीये का, हात सोडायचं, पाठ खाजवायची. काय करायचं बाई, चुळबुळ व्हायची, पाठ खाजवायचं आणि तेवढ्यात दोन पावलं पुढं जायचं, पुन्हा भीतीला लागायचं, म्हणजे रस्ता निघून जायचा. असं पाहुणा संध्याकाळपर्यंत चालला माय, पण त्याला गेट सापडलं नाही. का सापडलं नाही? कारण की नेमकंच गेट येण्याचा टाईम आणि यांना हात सोडायचा, काहीतरी अंगाची चुळबुळ करायची आणि दोन पावलं पुन्हा पुढे जायचं. आपलं बी तसंच झालंय, नेमकं आपल्याला देव भेटण्याचा टाईम आणि आपली बी चुळबुळ सुरू होते कुठं कुठं. देव म्हणतो असं ना, मग ये पुन्हा जन्माला. आणि मोक्ष जर प्राप्त करायचा असेल तर हे नरदेह त्याच्यासाठी, नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती. याच देही घडे देवाचे भजन, अनेक हे ज्ञान नाही कोठे. याच देहामध्ये घडतं ना. चौथा प्रश्न विचारला, अशी कोणती स्त्री आहे जी बहुरूपिणी आहे? बहुरूपिणी म्हणजे मिनटा मिनटा रंग बदलायला कोणती बाई आहे, कोणती स्त्री आहे? कोणती स्त्री बाबा अशी जी मिनटा मिनटा रंग बदलते? अरे अरे काय रंग बदलतात महाराज, अरे बाप, मिनटा मिनटा. कोणती स्त्री अशी तुमच्या गावात नाही? म्हणजे कोणती स्त्री आहे? तर सांगतात बुद्धिरूपी स्त्री आहे. हा, बुद्धीचे पालट, अनेक रंग बदलतात महाराज. बुद्धी ही बुद्धिरूपी स्त्री आहे ना मा. अरे रे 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 रे, माणसाला हैराण करते, बसूच येत नाही एका ठिकाणी. नंतर प्रश्न विचारला पाचवा, असा कोणता पुरुष आहे तो व्याधीच्या स्त्री बरोबर संग करतो, व्याधीच्या स्त्री बरोबर संग करतो, असा कोणता पुरुष आहे म्हणले. कोणता पुरुष आहे व्याधी स्त्री सोबत लग्न करतो, संग करतो? उत्तर देतात जीवरूपी पुरुष आहे आणि बुद्धीचा संग करतो. म्हणजे जीवरूपी पुरुष बुद्धीचा संग करतो, जे पाहिजे ते मिळवत नाही. खरं जर जीवन जर पाहिलं तर कोणाचा संग करायला पाहिजे? देवाचा संग करायला पाहिजे. कोणाचा करायला पाहिजे?
झोपल्या का तुम्ही? उपवास आहेत ना तुम्हाला? चहा आणा लावू का? या जीवाने देवाचा संग करायला पाहिजे, पण बहुरूपिणी असणारी स्त्री बुद्धी हिच्या बरोबर संग करतो, म्हणून जे पाहिजे ते प्राप्त होत नाही. आणि नंतर महाराज सहावा प्रश्न विचारला, अशी कोणती नदी आहे जी दोन्ही दिशेने वाहती? अशी कोणती नदी आहे जी दोन्ही दिशेने वाहती? दोन्ही दिशेने वाहते, मग पूर्वेकडे बी वाहते, पश्चिमेकडे बी वाहते, अशी कोणती नदी? त्यावेळेस उत्तर देतात, माया नावाची नदी आहे, दोन्ही दिशेने वाहते. म्हणजे माया, माया माणसाला भ्रमित करते ना. किती माया भ्रमित करते तुम्हाला माहिती आहे का? मग आता तुम्ही कथेमध्ये आलात, आलात की नाही सगळे आलात कथेमध्ये? आता कथा संपल्याच्या नंतर इथंच बसणार का घरी जाणार? तुम्हाला विचारलो मी सगळ्याला, हा कुठं जाणार? कमायासोबत पुन्हा कीर्तनाला येणार? <laughs> कुठं जाणार सांगा ना. कथा संपली की कुठं जाणार तुम्ही? घरी जाणार. म्हणजे घरी जाणार म्हणजे जाणारच. घरी जाणार हीच माया आहे. परमार्थ जरी माणूस असला तरी माया ती म्हणते बस झाला आता चल घरी, लेकर बाळ वाट पाहिलेत, पती वाट पाहायलाय, सासरा वाट पाहायलाय, बायको वाट पाहिली, चला घरी, असं म्हणतात की नाही? माया रूपी. म्हणजे माया खूप खराब आहे. या मायातून तेच तरले मा ज्याने भगवान परमात्म्याला माया बी भगवान परमात्म्याला समर्पित करून टाकले. आणि सातवा प्रश्न आहे, असं कोणतं घर आहे की पंचतत्वाने ते 25 तत्वाने महाराज बनलेलं आहे की ते देहरूपी घर आहे म्हटले. असा हा उपदेश नारदजी त्या दक्ष प्रजापतीच्या मुलाला करत आहेत. त्याने ते ऐकलं आणि ऐकल्याच्या नंतर बाबा ते मुलं जे आहेत की नाही, ते मुलं संन्यास घेण्यासाठी निघून गेले. आणि निघून गेल्याच्या नंतर राग आला कोणाला? तर दक्ष प्रजापतीला. कारण की दक्ष प्रजापतीने एवढे अट्टहासाने महाराज 10,000 मुलं प्रागट्य केलं त्यांचं. त्याचं नाव होतं हयग्रीवेश्वर. अनेक गोष्टी सांगितल्या त्यांना नारदजीने. डबल महाराज 1000 मुलं शबलाक्ष नावाचे मुलं उत्पन्न झाले. त्यांना सुद्धा नारदजीने महाराज उपदेश केला, त्यांना सुद्धा प्रश्न विचारला, असं कोणता हंस आहे तो जो विचित्र गतीने पाहायला मिळतो? तर शास्त्र नावाचा हंस आहे. नंतर विचारला, असं कोणतं चक्र आहे की सदैव आपल्याकडे खेचत आहे, की ते चक्र थांबतच नाही, आपण जन्मल्यापासून तर मरेपर्यंत चक्र ते आपल्या डोक्यावर फिरतच राहतं. चल उठ, चाल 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 चाल. कोणतं चक्र आहे? काळरूपी चक्र.
काळरूपी चक्र आहे. काळ थांबतो का? वेळ थांबते का? वेळ थांबते, घडी थांबते? हा, नाही थांबत. किती करोड कोट्याधीश माणूस असू द्या, पण यासाठी काळ थांबत नाही, वेळ थांबत नाही, अजिबात नाही. घडोघडी ते काळ आपल्याला ग्रासत आहे. लोक म्हणतात आमचं मरण इतक्या वर्षात. अहो तसं नाही हो, प्रत्येक दिवशी आपण मरायला लागलो पण आपल्याला कळत नाही. किती कोट रुपये दिले म्हणजे मग आज पुन्हा सकाळची सकाळ होईल, होईल का? किती कोट रुपये दिले म्हणजे पुन्हा आज सकाळचे 6 वाजतील, बोला वाजतील का? जाऊ पुन्हा आपण रिवर्स. काळाने ग्रासलंय ते, आता आता भेटणं गरजेचं, आता नाही भेटत. घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे,
घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे,
घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे.
घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे.
अजून किती आहे अवकाश,
अजून किती आहे अवकाश,
अजून किती आहे अवकाश,
अजून किती आहे अवकाश,
घडी घडी काळ वाट याचे पाहे, घडी घडी काळ वाट याचे पाहे, घडी घडी काळ वाट याचे पाहे. घडी घडी काळ वाट याची पाही, अजून किती आहे अवकाश. देवाने काही मोजून आपल्याला असं काही वर्ष दिले नाहीत की एवढे वर्ष तुम्ही राहसाल म्हणून, अजिबात नाही. आपण जन्माला आलो ना, देवाने एकदाच आपल्या अकाउंटमध्ये श्वास टाकून दिले की एवढे एवढे श्वास तुमच्या खात्यामध्ये आहेत, तुम्हाला भजनामध्ये खर्च करायचे, संसारामध्ये खर्च करायचे का भांडणामध्ये खर्च करायचे, ते तुमचं तुम्ही पहा. म्हणून माणूस गेला हे कशाहून कळतं? माणूस गेला, आपल्या भाषेत मेला, कशाहून कळतं? लोक काय करतात, म्हाताऱ्याच्या नाकाजवळ बोट नाही धरत, असा श्वास घेताना म्हाताऱ्याचा हाय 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 हाय, डॉक्टरला बोलवा. हा श्वास थांबला की हा तयारी करा, पोरीला फोन लावा. का श्वास थांबला झाला. म्हणून मोजून श्वास दिलेले आहेत. श्वास श्वास पर कृष्ण भजे वृथा श्वास ना खोये, ना जाने इस श्वास की आवन होय ना होय. घेतलेला श्वास परत बाहेर टाकू ही शाश्वती नाही. म्हणून प्रत्येक श्वासाला भगवान परमात्म्याचं चिंतन केलं पाहिजे, त्याचा आठव केला पाहिजे. जोपर्यंत काळ आपल्याजवळ येत नाही ना, जोपर्यंत काळ आपल्याला ग्रासत नाही ना, तोपर्यंत भगवान परमात्म्याचं चिंतन केलं पाहिजे. एकाने विचारलं मग भजन जीवनभर काय करायचं, मग मरता मरता भजन केलं पाहिजे. तुमच्या इकडे मरता मरता म्हाताऱ्यानं म्हातारीनं भजन केलं का? केलं भजन? येतं का मरता मरता भजन? इथं फुलं येत ना, फुलामुळे ते मकरंद सेवासाठी येले. काय का आता कोणाला कोणाला काही लागतं की नाही? काय बोलत होतो मला काही कळना. मरता मरता भजन येते का? आहे की नाही? येतं का मरता मरता भजन?